पण त्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याच आज त्या ठिकाणी सत्यामध्ये रूपांतर होत आहे दरसे त्या ठिकाणी पक्षात आल्यामुळं मला आमदार झाल्यासारखं वाटला तर या देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी शरद चंद्र पवार साहेबांमुळे झाली समोरच्या बाजूला सगळे आमदार आहेत सत्ता केंद्र आहे त्यांच्यावर साखर कारखाने आहेत आणि त्याच दिवशी लक्षात आलेलं होतं राजकारणात पुढं कसं वागायचं आणि त्याचा एक धडा त्या दिवशी साहेबांच्या पाटील घराण्याकरून त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळाला होता आज साखरेची निर्यात बंद केली आहे त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल कपाशीचा विषय असेल शेतीमालाचा भाव सगळ्या त्या ठिकाणी आज अडचणीत आण <laughs> सांगोल्याचा कार्यक्रम संपून दादांना भेटण्यासाठी मान्य पवार साहेब शिवतन बंगल्यावरती आले होते आणि समोर होतो त्या दिवशी आतमध्ये असताना लक्षात आलं की नेमकी सर्जिकल स्ट्राईक कशी असती आणि हे सगळ्यांना वाटायचं की काय होणार कसं होणार पण त्याच दिवशी सर्जिकल स्ट्राईक झाली होती आणि त्याच आज त्या ठिकाणी सत्यामध्ये रूपांतर होत पवार साहेबांना त्या ठिकाणी शिवत्न बंगल्यावरती आल्यानंतर जे दलांच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते मोहिते पाटील कुटुंबाच्या चेहऱ्यावर असणारे भाव होते ते खऱ्या अर्थानं बघण्याचं नशीब माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळालं होतं आणि त्याच दिवशी लक्षात आलं होतं राजकारणात पुढं कसं वागायचं आणि त्याचा एक धडा त्या दिवशी साहेबांच्या आणि मोहिते घराण्याकडून बघला त्या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला मिळाला होता आज शेतकरी विरुद्ध धो धोरण त्या ठिकाणी स्वीकारली गेली त्यामुळं आज आमचं कांदा त्या ठिकाणी निर्यात त्या ठिकाणी बंद झाल्यामुळे कांद्याची अवस्था काय झाली दुधाचा चौतीस रुपयाचा भाव जिया काढून पाच रुपयाचं अनुदान देणार होते मिळालं आज त्या ठिकाणी दुधाला भाव आहे आज त्या ठिकाणी दुधाला त्या ठिकाणी भाव दिला जात नाही आज एका शेतकऱ्या जर वीस लिटर त्या ठिकाणी एक गायस तर वीस लिटर दूध होत आहे आणि त्याचा जर विचार केला चौतीस वजा सव्वीस रुपये केलं तर आठ रुपये लिटरला वीस लिटरचे एकशे साठ रुपये होतात आणि तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब केला तर अठ्ठावन्न हजार रुपये आज आपल्याला त्या ठिकाणी हक्काचे अठ्ठावन्न हजार रुपये हे सरकार काढून घेत आहे आणि सहा हजार दोन साठ हजाराची जाहिरात करते त्याचा देखील विचार करावा लागणार आहे आज साखरेची निर्यात बंद केली आहे त्या ठिकाणी सोयाबीनचा विषय असेल कपाशीचा विषय असेल शेतीमालाचा भाव सगळ्या त्या ठिकाणी आज अडचणीत आणला शेतकरी अडचणीत आणलाय ह्या सरकारचं धोरण मात्र फक्त रस्ते आणि वेगळ्या गोष्टी देशाच्या लेवलवरती विचार केला तर या देशाची सगळ्यात मोठी कर्जमाफी दिशरद चंद्र पवार साहेबांमुळे झाली परंतु या देशामध्ये त्या सरकारनं गेल्या दहा वर्षात कर्जमाफी केली नाही परंतु पंचवीस सव्वीस शेतकऱ्याचं सोळा लाख त्या ठिकाणी उद्योगपतीचं सोळा लाख कोटी रुपये कर्जमाफ केलं शेतकऱ्याशी नाळ असलेलं मोहिते पोटरी कुटुंब त्या ठिकाणी त्या ठिकाणी राहू शकत नाही हे आज त्या ठिकाणी मला पण जाणवत होतं आज पंढरपूर तालुक्यातली माडा मतदारसंघातली बेचाळीस गावं आणि सांगोला मतदारसंघातली पंधरा त्या ठिकाणी पाटील साहेब आमची त्या पंढरपूर तालुक्यातली हा मतदार सांगत आहे आज पहिल्यांदा दावा केला तालुक्यातल्या के अठ्ठावन्न गावामध्ये त्या ठिकाणी सत्तर टक्के त्या ठिकाणी लोकांचं तुतारीवरती प्रेम बसलंय आज त्या ठिकाणी उमेदवार कोण आहे हे नंतर होत परंतु तुतारी हा एकच कलाकारामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये गल्ली बोळामध्ये रस्त्यामध्ये त्या ठिकाणी कुठेही माणूस गाठ पडला तर तुतारी म्हणायचा आणि आज त्या ठिकाणी आपल्याला धैर्यशील मोठे एक मोठा सोपा विजय आणि निवडणुकीमध्ये सगळ्या आपल्याला भया देण्याच काम आम्ही सगळेजण सहकारी मिळून करून या सोलापूर जिल्ह्यातल्या उजनी धरणाचा पाण्याचा प्रश्न आज गंभीर झालाय आज चौऱ्याण्णव

हा देखील प्रश्न आहे आज नदी पात्रामध्ये नदी भरली आहे परंतु आमच्या शेतकऱ्याची लाईट तोडली आहे दोन तासाला लाईट केली आज काही नेते मंडळी भेटले सहा तास केली म्हणून वेळा अजून पाणी जायच्या आज त्या ठिकाणी माग लाईट बनवती आज शेतकऱ्याची अवस्था काय दुधाला भाव नाही आज त्या ठिकाणी उस जोडून जाणार आहे आज सगळी पिकं करपून लागले आणि मग ह्या वचपा घ्यायची वेळ आली उद्या तैशील बाईला पाटलांना निवडून लागण्यासाठी आम्ही सगळे जण ताकदीवर उभा राहू परंतु इथं आलेल्या प्रत्येकाला मागण्या निमित्त मी एवढंच सांगायचंय की निस्ती हवा आहे म्हणून चालणार नाही निस्ता आपल्याला निवडून आले म्हणून भागणार नाही आपल्याला प्रत्येकाला प्रत्येक मतदानाच्या पर्यंत जाव लागणार आहे नाहीतर आपल्या पाईट लय भारी आहे त्या सोशल मीडियावर लय भारी आहे म्हणून आपल्याला चालणार नाही मतदान हे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त झालं तर आपण जे स्वप्न बघतोय कि देशात किंवा राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतांना निवडून यायचंय त्याच्यासाठी मताची टक्केवारी आपल्याला लागवा लागणार आहे आज आपल्यासाठी चाळीस पन्नास वर्ष मोहे का पाटील कुटुंब काम करत आहे आता इथून पुढे राहिले वीस ते पंचवीस दिवस निस्तीच हवा आहे आणि म्हणून मतं पडतील असं न करता प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी जाऊन यंत्रणा राबवली पाहिजे कारण समोरच्या या ठिकाणी नीचा। जर नीचा। विचार करा समोरच्या बाजूला सगळे आमदार आहेत सत्ता केंद्र आहे त्यांच्यावर साखर कारखाने आहेत आपल्या पत्र आहेत परंतु त्यांचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी गावागावात बसून आज त्या ठिकाणी भूमिका भेटतोय म्हणून चांगले पटलावरती तिथल्या अंतर्वेदी समितीवरती लाठीचार्ज करणाऱ्याचा एस आय देखील आम्हाला निषेध करायचा शेतकऱ्याच्या भावाला मला भावना त्याचा निषेध करायचा आहे प्रत्येक प्रश्न सत्या ठिकाणी आपल्याला मतदारापर्यंत सांगून त्या मतदानाच्या दिवशी मतदान करून घेणं ही इथं आलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे कारण साहेबांचं अर्थ जिल्ह्यात मी आत्ताच राहिलो होतो तिकडे गेलो तर तिकडं असायचं तिकडे गेलो तर त्या ठिकाणी शरद चंद्र पवार साहेबांमध्ये त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली मला आज ठिकाणी पक्षात आल्यामुळं मला आमदार झाल्यासारखं वाढ कारण माझा बी मारा सोपा होतोय आणि त्यांच्या माझा विसरता त्या ठिकाणी भूत रचना असेल सगळं असेल काम करून निघा आणि उद्या त्या ठिकाणी मोहिते पाटील परिवार त्यांचा प्रेम करणारे सर्वजण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे सगळेजण त्या ठिकाणी आपण साथ आपल्याला महाविकास सरकार परत एकदा आपल्या शेतकऱ्याची घडी बसवायची देशाचे नेते शरद चंद्र पवार साहेब या वाऱ्यामध्ये एकटे करून द्यायचे नाही त्यांच्या खंबीरपणे एक आजोबा त्यांचा नातू एक कोरडा त्या ठिकाणी एक सहकारी म्हणून

अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट ला भेट द्या नमस्कार नाईन्टी वन इंडियन न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोरवर जाऊन डाऊनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉमला भेट द्या